काळा डिपका पाल्याचा पडतो, पण त्या घेणारवाल्याला कळत नाही का हा काळा डिपका कसला पडलेला आहे, का बरं पडलेला आहे.
हां, त्यामुळं कमी मार्केट होऊन जातं.
पण ते कसं आहे, मळ्यामध्ये गांड मारून मारून आमचं पार हे होऊन गेलंय. जी खरी गोष्ट आहे ती सांगतोय.
नाही, बरोबर आहे.
हा नाही नाही शेतकऱ्यांचं एवढं वाईट झालं का हिसाबाच्या बाहेर आहे भाऊ.
शेतकऱ्यांचं वाईटच काम आहे,
ते आम्हाला माहिती आहे.
बेकार काम आहे.
आता या आता याला मला भाडं द्यावं लागतं किती, चाळीस रुपये भाडं, पण जे काम करणारे मजूर आहे त्यांना तीस रुपये कॅरेट, हमालांची मजुरी दोन दोन रुपये कॅरेटनी. सांग बरं कसं करावं ते.
कुठलून आले?
हा, हे बी थोड्या थोड्या पाण्यावर जगवेल आहे, पण आता
आता मार्केट पाहिजे हो, एवढी मेहनत करून काहीतरी भेटलं पाहिजे.
मार्केट भेटलं पाहिजे, मार्केटचं झालं पाहिजे.
जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्ही बघत आहात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं या चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण नाशिक येथील आर टी ओ टोमॅटो मार्केटला आलो आहे आणि आजचं संध्याकाळचे जवळपास पावणे सात वाजले आणि जरा आज लेट आलो आहे, कारण बघू लेटला मार्केट कसं राहतं. दररोज आपण चार पाचच्या सुमारास व्हिडिओ बनवतो, तर आज जरा लेट बनवला आहे आणि पाऊस कंटिन्यू चालू आहे आज सारा दिवसापासून. तर आज चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस तारीख आहे आणि संध्याकाळचे पावणे सात वाजले आणि पाठीमागे बघू शकता गाड्या पण कमी झालेल्या. आता जाऊन बघू मार्केटमध्ये काय रेट चालू आहे. काय मित्रा, काय भाव मागितली तांबटी?
काय नाही बा, तीनशे मागताय.
तीनशे रुपये. वल्ल झालं रे पूर्ण.
नाही नाही, बाहेर ठेवायचं त्याच्यामुळे.
मध्ये चांगलं आहे, कोरडं आहे का?
कोरडे.
कुठली गाडी?
होतो कळवा.
कळवण. अच्छा, नवीन माल आहे का जुना आहे?
नवीन.
नवीन.
हे काय भाव आहे? हे दे घ्यायचं भाव सांग ना, काय द्यायचं काय ते सांग.
हा, द्यायचीच नाही. दिले त्याच्यावर खाली खाली लगेच.
अडीचशे रुपयाला. अरे लेखांचे हा हे बघा का आलं किती वकल आहे?
साडेतीनशे मागू राहिले.
तीस द्या गं. तीनशे होईल का? तीनशे.
मित्रा, काय भाव मागितली तांबटी?
हा टमाट्याचं मार्केट एकदम भाऊ एकदम बोर आहे.
तांबटे. तांबटे आज काय चारशे साडेचारशे आज.
काय काय
हा ते कोणची माशी बसती, ती कोणची माशी रे,
चारशे साडेचारशे. पंचर माश.
पांढरी मा
पंचर माशी बसती, त्याच्यामुळं टमाट्याचं फार वाटोळं होऊन गेलं.
फळ
असं वाटतं का शेती करावं का ना करावं.
फळ हे झालं, क्रॅक केलं का, पोकळ केलं,
इकडं तर हे
क्रॅक नाही रे ते, पंचर माश एवढे बी टिपका आला रे तांबट्यावर जास्त.
बोक्षे पडले का तांबटीला?
बोक्षे नाही, फक्त का टिपकाय.
मग काळा टिपका.
काळा डिपका कसला पडतो, पाल्याचा पडतो. काळा डिपका पाल्याचा पडतो, पण त्या घेणारवाल्याला कळत नाही का हा काळा डिपका कसला पडलेला आहे, का बरं पडलेला आहे.
हां, त्यामुळं कमी मार्केट होऊन जातं.
पण ते कसं आहे, मळ्यामध्ये गांड मारून मारून आमचं पार हे होऊन गेलंय. जी खरी गोष्ट आहे ती सांगतोय.
नाही, बरोबर आहे.
हा नाही नाही शेतकऱ्यांचं एवढं वाईट झालं का हिसाबाच्या बाहेर आहे भाऊ.
शेतकऱ्यांचं वाईटच काम आहे,
ते आम्हाला माहिती आहे.
बेकार काम आहे.
आता या आता याला मला भाडं द्यावं लागतं किती, चाळीस रुपये भाडं, पण जे काम करणारे मजूर आहे त्यांना तीस रुपये कॅरेट, हमालांची मजुरी दोन दोन रुपये कॅरेटनी. सांग बरं कसं करावं ते.
कुठलून आले?
आम्ही हा सिन्नर हो.
गाडी कुठली? सिन्नरवरून.
आता विचार कर, सिन्नरवरून चाळीस रुपये भाडं आम्ही देतोय तर कसं वाटतं बोल.
बरं, बरोबर आहे ना. खतरनाक.
ते आता
आप्पा, काय भाव मागितला तांबटी?
काय सव्वा चारशे रुपये मागत.
नवीन माल आहे का?
हा, पहिला सोडा.
कोणती कोणती व्हरायटी?
हे कीर्तिमान आहे.
कीर्तिमान. एक्सपोर्टला चालते का जास्त का नाही?
हा, दुबईवाल्यांना चालते जास्त, पण मग आता सध्या दुबईवाल्यांचं हे नाही ना.
बंद आहे ना एक्सपोर्ट?
पिंपळगावला एक्सपोर्ट बंद आहे आणि पिंपळगावला हा माल चांगला.
बंद आहे हो. पिंपळगावला एक्सपोर्ट बंद आहे ना सध्या, अजून चालू नाही झालं.
नाही, हा पण मग
हा, एक्सपोर्ट असल्यावर चालतो बा जास्त.
हा हा?
कुठली गाडी? गाडी कुठली?
शिवनाईक.
शिवनाई, दिंडोरी तालुका ना?
देतो.
आत्ता काय भाव मागितले ते?
आत्ता सव्वा चार मागितले.
सव्वा चारशे. किती कॅरेट आहे?
पहिला पुढे रेंज.
पहिलाच पुढे आहे ना? प्लॉटची परिस्थिती कशी सध्या?
प्लॉटची परिस्थिती चांगली आहे, पण आता हे जर चाललं तर मग शेवटी पत्तीगळ होणारच.
करपा वगैरे करपा वगैरे आहे का नाही?
करपा कमी आहे.
पांढरी माशी, गेरवा वगैरे?
नाही, पांढऱ्या वर्षी. हा, गॅरवाच आहे प्रमाण थोडंसं.
अच्छा. किती तांबटे किती लावेले?
आता हे सध्या आहे दीड एक बिघ आहे.
दीड एक बिघे ना.
मागचे प्लॉट वेगळे.
उन्हाळ्यात पण होते का?
नाही, उन्हाळ्यात पाणीच नव्हतं तर आता दुष्काळजन्य परिस्थिती असल्यामुळे ते काय.
आत्ता चालू झाले हो.
हा, हे बी थोड्या थोड्या पाण्यावर जगवेल पण आता <laughs> मार्केट भेटलं पाहिजे, मार्केटचं झालं पाहिजे.
आता मार्केट पाहिजे हो. एवढी मेहनत करून काहीतरी भेटलं पाहिजे. चालतंय.
कोणतं चॅनल आहे आपलं?
किंग फार्मर उद्या सकाळी येईल चॅनलला तुमचा व्हिडिओ. आप्पा काय भाव मागतात तांबटी?
टमाटे दिले साडेचार.
साडेचारशे. हे काय गोल्टी राहिले का? बदलान गोल्टी. गोल्टी काय भाव मागत?
कोटी अडीचशे.
अडीचशे रुपये. कुठली गाडी?
लाखलगाव.
कुठली?
लाखलगाव.
लाखलगाव. रामाचे लाखलगाव. किती कॅरेट होते?
पन्नास.
पन्नास. गाडी स्वतःचीच आहे का? चालतंय.
नाही, हे पावसामुळे वरती चला. त्या काढू. या काय मागे लावेल.
हे का हे किती आहे? छप्पन. काय भाव द्यायचं?
काय लावलं आम्ही आता आलोय अजून काय मार्केट प्रमाणे लावून टाकायचं.
बारा लावा ती.
कोण सांगेल का?
लाल माल.
लोकल खाली जाऊन जाईल आम्ही माझा.
लेवल चालू
चारशे एकावन्न खाली करून गेलो आम्ही.
बघायला चालू आहे, त्या बघायला नाही मागू.
खाली झाले आमच्या
चारशे रुपयाने कमी माल
चारशे एकावन्न खाली झाले.
हे बाराचं काय लावतो बाबा?
आमचा तोच माल आहे.
बारा बारा कोणते?
तुम्ही कोण शेतकरी आहे का?
हा, ओझर मी चारशे एक रुपये मागताय, साडेचारशे पर्यंत चालू आहे मंडी.
काय भाव दिले आज? आज काय भाव? हां, साडेचारशे.
हो, पिंपळगावला राहतो.
पिंपळगावला पण राहता का? कधी परवा दिवशी होते का?
हो, परवा दिवशी होतो तिकडं.
तिकडे काय भाव दिले?
त्या दिवशी चारशे एक्कावन्न दिलेलं होतं. आज लेट झालो त्यामुळं नाशिक मंडीला आलेलो आहे.
हां, इथं आज तिकडे काय भाव दिले?
तिकडे चारशे एक रुपये मागताय, अजून दिलेलं नाही.
आत्ता आले का तुम्ही?
हो, आता आलोय, जस्ट आलोय.
लेट.
हो, लेट झालोय आज यायला.
चालते. पाऊस आहे का तिकडे?
हो, पाऊस आहे ना मग.
कंटिन्यू पाऊस चालू आहे सारखं.
हो, कंटिन्यू पाऊस आहे आज.
चालतंय सर. तर असं मार्केट आहे मित्रांनो, जवळपास साडेचारशे प्लस चालू आहे चांगल्या मालाला. आणि संध्याकाळचे सात वाजले आणि आज जरा लेटच आलो होतो, कारण जरा दरवेळेस आपण पाच चार पाचच्या टायमाला व्हिडिओ बनवतो, तेव्हा मंडीमध्ये जास्त गर्दी पस गर्दी पण असते आणि आवक पण जास्त असते तांबट्यांची. आत्ता जवळपास सगळं संपतच आलं आहे, अजून अर्ध्या तासात एक पण गाडी दिसणार नाही तुम्हाला इथं. तर अजून पण चालू आहे घेणं देणं व्यापाऱ्यांचं. तर आजच्या डेटला आज आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आज तारीख आणि संध्याकाळचे सात वाजले आणि अजून पण गाड्या येत आहे एक दोन एक दोन. तर सा अजून अर्धा तास वगैरे चालेल. तर इथं खाली होत आहे तांबाट्या वगैरे. तर पाऊस पण चालू आहे आणि तांबाट्या खाली व्हायची पण घाई आहे व्यापाऱ्यांची. कॅरेट खाली होत आहे, काही शेतकरी गाड्या खाली करताय. तर इकडं बदल्याचं पण चालू आहे काही शेतकऱ्यांचं. आणि इकडं खाली करून गाड्या उभ्या आहे, पट्ट्या वगैरे बनवायचं काम चालू आहे. अंधार पण पडत चालू आहे जवळपास. तांबाटी खाली करून उभ्या गाड्या आहे मित्रांनो. आणि त्या कोपऱ्यात तुम्ही बघू शकता तिकडं अजून पण चालू आहे चार पाच गाड्यांचा लिलाव.